बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola news मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. खतांचे वाढलेले दर व कांद्याचे घसरलेले दर यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी पुणे इंदोर महामार्गावर अचानक रस्ता रोको केला. या रस्ता रोकोमुळे वाहनांच्या दुतर्फा लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. सरकारने खतांच्या दरामध्ये केलेली वाढ तसेच दिवसेंदिवस कांदा, मका यांचे घसरत असलेले दर यामुळे संतप्त झालेल्या नाशिकच्या येवला तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती येवला समोर पुणे इंदोर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन सुरू केले असून या आंदोलनामुळे पुणे इंदोर महामार्गावर सुमारे 5 ते 6 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. जोपर्यंत सरकारी अधिकारी येऊन आमचे निवेदन घेत नाही तोपर्यंत आंदोलन स्थळावरून उठणार नाही असा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतला होता. SK9 Yeola news साठी दीपक सोनवणे, येवला.
च्या वतीने आम्ही रस्ता रोको पुणे इंदोर महामार्गावर करत आहोत. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर खतांच्या गोण्याचे भाव प्रत्येक गोणी मागं 200 रुपये वाढले. त्यामुळं आम्ही केंद्र राज्य सरकारचा दोन्हींचा निषेध करतोय. का तुम्ही आमचे कांद्याचे भाव वाढले नाही, सोयाबीनचे नाही, कापसाचे नाही भाव वाढले, तरी तुम्ही खतांच्या गोण्याचे भाव वाढतायत. त्यामुळं आम्ही केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो.
झाली, सोयाबीन गेलं, मका गेली, कांद्याला भाव नाही, पोळी झाली, पूर्ण वर्ष वाया गेलं. औषधाचे भाव वाढले, खताचे भाव वाढले आणि शेतकऱ्याच्या मालाचा भावच नाही. म्हणून आम्ही येवला येवला मनमाड मार्गावर मार्केट कमिटी येवला मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती समोर रस्ता रोको.
शेतकऱ्यांची इतकी वाईट दैना झाली का ती म्हण आहे जुनी, काही भीक मागून देणं आणि बाप खाऊन देणं अशी परिस्थिती झालेली. शेतकऱ्यांना कोणी वाली नाही. शेतकरी जोपर्यंत स्वतः खंबीर होत नाही आणि स्वतः लढत नाही तोपर्यंत या शेतकऱ्याचं कुठलंही काही होऊ शकत नाही. शेतकरी वाढलेल्या वाढलेल्या ज्या खताच्या गोण्या आहे त्याचे दर अचानक वाढवायचं काय कारण होतं? आणि कांद्याचे दर खाली पडले आणि मोदी सरकारने सांगितलं होतं का जीएसटीचा आनंद उत्सव लुटा, म्हणजे कसा लुटायचं शेतकऱ्यांनी? 150 आणि 200 रुपये जर गोणीवर दर वाढून गेले तर दर वाढल्यानंतर कस काय आनंद लुटायचा आणि कस काय दिवाळी आणि कस काय कोणत्या गोष्टी शेतकऱ्यांनी सहन करायचं काही समजा ना. इतकी वाईट दैना झालेली.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.